लाडक्या बहिणींची झंझट मिटली, ना उत्पन्न दाखला ना अधिवास प्रमाणपत्र, सरकारने आणखीन केली सोपी योजना. अर्थमंत्री ajitpawar यांनी अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर सर्व क्षेत्रातून या योजनेचं स्वागत करण्यात आलं. तर या योजनेची माहिती मिळताच संबंधित योजना लागू करून घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी महिला भगिनींनी तहसील आणि सेतू कार्यालयात मोठी गर्दी केली होती. उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल प्रमाणपत्रासाठी रांगाच रांगा लागल्या होत्या. मात्र राज्य सरकारने या योजनेची अंमलबजावणी आणखी सहज सुलभ केली असून आता उत्पन्नाचा दाखला आणि अधिवास प्रमाणपत्रांची झंझट मिटली आहे. कारण आता या दोन्ही कागदपत्रांशिवाय महिलांना या योजनेचा लाभ केवळ रेशन कार्डच्या झेरॉक्सची पूर्तता करून घेता येणार आहे. मुख्यमंत्री eknathshindeने स्वतः याबाबत माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती मिळताच गरजू आणि पात्र महिलांनी सोमवारी सकाळपासूनच तालुक्यातील सेतू, तलाठी आणि तहसील कार्यालयात गर्दी केली आहे. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करून वार्षिक उत्पन्नाचा विहित नमुन्यातील हस्तलिखित दाखले देण्याची सोय तहसील कार्यालयाने केली होती. त्यामुळे या योजनेतील लाभार्थी विवाहित, पात्र, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांनी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र काढण्यासाठी मोठी गर्दी केली होती. मात्र मंगळवारी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतल्याने लाडक्या बहिणीला मोठा दिलासा मिळणार आहे.
नाही, मला एका चॅनलवर बातमी सुरू होती, बुलढाणाच्या तलाठ्यांनी काहीतरी आपल्या महिला भगिनींच्या बरोबर अरेरावी केली, त्यांची गैरसोय केली. तर मी कलेक्टरला तात्काळ फोन केला आणि तो विषय तात्काळ त्याच्यावर कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत मी. आणि कलेक्टरने मला परत फोन केला की ते प्रकरण त्यांनी हे करून त्या ठिकाणी जमलेल्या महिला भगिनींना कुठली गैरसोय होणार नाही याची काळजी खबरदारी घेतली. आणि मी एकच सांगतो, मी जाहीरपणे सर्व कलेक्टर आणि विभागीय आयुक्त यांना कालच सूचना दिलेल्या आहेत की आपल्या जिल्ह्यातल्या तहसीलदार असतील, प्रांत असतील, तलाठी असतील, कर्मचारी असतील, BDO असतील, CO असतील, या सगळ्यांनी मिळून ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ही योजना जी आम्ही जिव्हाळ्याने सुरू केलेली आहे, महिलांची जी काय आर्थिक सहाय्य महिला भगिनींना मिळायला पाहिजे 18,000 रुपये वर्षाला, एक व्यापक विचार ठेवून आम्ही ही योजना केली. त्यासोबत 3 सिलेंडर जे महिला भगिनींना अत्यावश्यक असतात, या ज्या दोन योजना महिला भगिनींसाठी आम्ही केल्या त्या एक अतिशय जिव्हाळ्याच्या पोटी केलेल्या आहेत. आणि म्हणून सर्व प्रशासनाला देखील आमच्या सूचना आहेत, की शासन ज्या आत्मीयतेने या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा लाभ प्रत्यक्ष महिला भगिनींना मिळाला पाहिजे. त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांची अडचण होऊ नये, त्यांना कुठेही कुचंबना होऊ नये आणि त्यांच्याकडून कुणीही पैशाची मागणी करता कामा नये, अशा प्रकारचे सक्त आदेश दिले. यामध्ये कोणी लापरवाही करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल हेही आम्ही सांगितले.
आणि डोमिसाईलची गरज हे सांगण्यासाठी तुम्ही काय घोषणा दिली चालेल.
आता याच्यामध्ये एकच आहे, जी गर्दी होते आहे महिलांची, महिला भगिनींची, मी त्यांना आवाहन करतो की 15 दिवसाचा जो कालावधी होता तो आपण 31 ऑगस्ट पर्यंत वाढवलेला आहे. त्यामुळे महिला भगिनींनी, माझ्या बहिणींनी काही काळजी करू नये. त्यांची योजना त्यांना जुलैपासून त्याचा लाभ मिळणार आहे. आणि ज्याच्याकडे शाळेचा दाखला असेल, जन्माचा दाखला असेल, वोटर लिस्टमध्ये नाव असेल, पिवळं आणि केसरी रेशन कार्ड असेल, अशा लोकांचा डेटाबेस आमच्याकडे तयार आहे. त्या डेटाबेसचा पण वापर पूर्णपणे आम्ही करू. त्यामुळे महिला भगिनींनी अगदी गडबडून आणि घाबरून जाण्याची कारण नाही. हे जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट जे मागतो आपण, ते पण जे आता हे चार जर त्यांनी दाखले दिले त्यापैकी एक, तर तोही ग्राह्य धरला जाईल. आणि जे ऑलरेडी BPL चा फायदा घेत आहेत त्यांना आम्ही या योजनेमध्ये पहिल्यांदा त्यांना आम्ही त्यांच्या खात्यामध्ये.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.